वाळवा तालुक्यातील तांदुळवाडीतील आत्महत्या केलेले ठेकेदार हर्षल पाटील यांच्या कुटुंबियांची काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी भेट घेत त्यांचे सांत्वन केले. यावेळी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांचीही उपस्थिती होती. यावेळी बोलताना सतेज पाटील यांनी सरकारवर टीका केली. सरकारकडून कामाचे पैसे न मिळाल्याने सांगली जिल्ह्यातील युवा ठेकेदार हर्षल अशोक पाटील यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. हर्षलची आत्महत्या हे सरकारचे अपयश असून सरकारने बजेटमधून ठेकेदारांची बिले देण्याची त्यांनी मागणी केली. सरकार अनेक घोषणा करत आहेत, मात्र बिल निघत नाहीत. सरकारने तातडीने बिले काढावीत. राज्यात अवास्तव खर्च वाढला आहे. एका बाजूला गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग उभारला जातोय, तर दुसरीकडे बिलं दिली जात नाहीत. सरकारची प्रायोरिटी चुकली आहे हे महाराष्ट्रातील जनतेला आता कळलं आहे. सरकारने बजेटमध्ये तरतूद केली आहे, त्यातून तातडीने ठेकेदारांची बिले दिली जावीत, अन्यथा अशी पावले उचलणाऱ्या घटनांना सरकार जबाबदार असेल असं सांगितलं.
हर्षल हा अत्यंत होतकरू तरुण होता आणि अत्यंत माझे ऋतुराजचे अत्यंत चांगले संबंध त्याच्याशी होते. कोल्हापूरला त्याचं येणं जाणं होतं, दर वाढदिवसाला तो यायचा आणि तो असं करेल असं कधी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. परंतु जी परिस्थिती उद्भवली आणि ज्या परिस्थितीमुळं अशा एका तरुणाला हे कृत्य करावंसं वाटलं, मला वाटतंय हे सरकारचं तर निश्चित अपयशच आहे. कारण की एका बाजूला अनेक घोषणा चालू आहेत, परंतु दुर्दैवानं बिलं मात्र निघत नाहीत. हे वास्तव आज महाराष्ट्राच्या समोर आहे आणि म्हणून सरकारनं याबाबत तातडीनं पावलं उचलावीत अशी आमची अपेक्षा आहे, जेणेकरून असे जे तरुण मुलं स्वतःच्या पायावर स्वकर्तृत्वावर या राज्यामध्ये काम करतायत, किमान त्यांना एक आधार मिळेल. एका बाजूला नोकरीची कमतरता, दुसऱ्या बाजूला कामं करून पोट भरतायत, संसार करतायत. अशांचं आता परिस्थिती घरची त्याची बघितलं तर लक्षात येईल, सगळं घर उघड्यावर पडले अशी परिस्थिती आहे. ते राज्यामध्ये अवास्तव खर्च वाढलेला दिसतोय. सप्लिमेंटरी बजेट आपण बघितलं तर 50,000 कोटीच्या वर सप्लिमेंटरी बजेट झालेलं आहे, परंतु जे देय लागतंय ते लोकांचं दिलं पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम लोकांची या ठिकाणी. एका बाजूला शक्तिपीठसारखा गरज नसलेला महामार्ग होतोय आणि दुसऱ्या बाजूला मात्र बिलं दिली जात नाहीत, शेतकऱ्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात नाही किंवा अनेक शिष्यवृत्त्या होत नाही आहेत, नोकर भरती रखडलेली आहे. मला वाटते शासनाचा प्रायोरिटी ही आता चुकलेली आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळून चुकलं.
विरोधी पक्ष काय भूमिका ठेवेल आता या अशा सगळ्या?
नाही, आता हा दुःखद प्रसंग आहे. यामध्ये कुठलंही राजकारण न करता शासनानं तातडीनं पावलं उचलावीत. किमान आत्ता बजेटरी तरतूद केलेली आहे त्यातून ही बिलं भागवावीत. किमान कोणी 5 लाखाची, कोणी 10 लाखाची, कोणी 50 लाखाची कामं केलेली आहेत, कर्ज काढून कामं केलेली आहेत. अशा परिस्थितीत किमान आत्ता या सगळ्यांची 100% राज्यातल्या लोकांची बिलं दिली गेली तर किमान त्यांचं थोडं हलका हातभार लागेल त्यांच्या आयुष्याला, असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे सरकारनं तातडीनं पावलं उचलून आता बजेटरी तरतुदी जी केलेल्या आहेत त्यातून ही बिलं भागवून अशा तरुणांनी कुठं असं पाऊल उचलू नये याची दक्षता घ्यावी, नाहीतर अशा सर्व भविष्यकाळात होणाऱ्या घटनांना सरकार जबाबदार असेल.